राज्यभरात गणेशोत्सव मोठ्या उत्साहात साजरा केला जातो, तसंच तो कोकणातही. कोकणात दीड दिवसांचा, पाच दिवसांचा, सात दिवसांचा, अकरा दिवसांचा गणेशोत्सव मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. आणि या उत्सवाच्या केंद्रस्थानी असते ती म्हणजे गणेशाची मूर्ती. सुबक सुंदर अशी गणेश मूर्ती घरी आणून मखरात बसून तिची पूजा केली जाते. पण मित्रांनो, तुम्हाला एक गोष्ट माहिती आहे का? कोकणात काही कुटुंब अशी आहेत जी गणेश मूर्ती घरी न आणता आपला गणेशोत्सव साजरा करतात. त्या कुटुंबियांचे नाव आहे साटम कुटुंबीय. तळ कोकणातील हे साटम कुटुंबीय आपल्या घरी गणेशोत्सवात गणेश मूर्ती न आणता रानातील रानगवत, फुले, फळे यांची गणपती म्हणून सेवा करतात. त्यांच्या करण्याला कारण देखील आहे. साटम कुटुंबीय नोकरी धंद्यानिमित्त सिंधुदुर्ग जिल्ह्यातील इतर गावात स्थलांतरित झाले, पण त्यांचे मूळ गाव मालवण तालुक्यातील कोईळ हे. कोईळ या गावी एक गाव एक गणपती ही परंपरा आहे. तिथे गणपतीचे मंदिर देखील आहे. त्यामुळे हे साटम कुटुंबीय स्वतःच्या घरी मूर्ती न आणता मूळ गावातील मूर्तीलाच गणेश मूर्ती म्हणून पूजतात. तर आपल्या घरी असा पर्यावरणपूरक गणेशोत्सव साजरा करण्याचा प्रयत्न करतात.